एखाद्या गावगिऱ्या वाढारातल्या राजकारणात पाऊल घालव एक एक पावण ओपून सामान्य कार्य करतो ते राज्यसभा खासदार मेरेन मजल मारप तसे सोपे नाही पण जिद्द चिकाटी पक्षनिष्ठा आणि आपल्या कर्तव्यांकडे प्रमाणिक रावपी एका मनशाने सहज साध्य करून दाखल तसं त्यांचा प्रवास सामको सोप नशिल् पण आपल्या वयलो विश्वास कार्यकर्त्यांचे फाटबळ घरच्यांचे फाटबळ हाच्या बळा ह्या मनशान एक एक पावडो हुपून गोया सहित दिल्लीकारांची मना जिंकली असे हे नम्र आणि सदाच हसपी हासियाळे मुखामळचे व्यक्तिमत्व म्हणजे विनयभाई तेंडुलकर सामान्य कार्यकर्तो हांसल्या सुरवात करून आमदार मंत्री भाजप प्रदेश अध्यक्ष आणि उपरांत राज्यसभा खासदार अशो साबार जबाबदाऱ्या यशस्वीपणा पार पडपी विनयभाईंचो आज वाढदिस त्या निमतान त्यांच्या आज मेरेनच्या राजकीय आणि सामाजिक प्रवासाविषयी त्यांच्याच कडल्यानं जाणून घेऊया सगळ्यात पहिली भाई तुमका गोवा न्यूज चॅनला वतीन वाढदिवसाची गुनोनीत परबी धन्यवाद तुम्ही राजकारणात कसे पावले म्हणजे तुमच्या घरात राजकीय वातावरण आशिले का काय कसे आणि जर राजकीय वातावरण नाशिले जर राजकारणात पावल घालच्या पहिली पा तुम्ही किती करता राजकीय तसे वातावरण घरात साधारण यात आता तिसरेक असताना आमच्या म्हणजे शेजारीच रावपी <laughs> श्रीपाद धरून तेन्ना आमकां ते, ते हातीक धरून शाखेर वरता संघाचे शाखेर वरता त्यानुसार संघाचे स्वयंसेवकांना शाखा चलताली संघाची आणि मागी संघाकडे ओढ लागली मागी संघाची यादी उरल्यान दिती प्रथम वर्ष केलें दिती वर्ष केले आणि हळूहळू मागे साधारण एकोणीसशे अंशां भाजपचं मेंबर झालो पक्ष स्थापन झाला तेना दोन हजार चारां त्या वेळ भारतीय जनता पक्षाचा सदस्य झालो आणि साधारण पंचेचाळीस वर्ष झाली आता भारतीय जनता पक्षा बरोबर म्हणजे तुमचा राजकारणातलं प्रवेश हो संघाच्या माध्यमातल्या झाला असं म्हणू येत विद्यार्थी दिशेतल्या संघाच्या माध्यमातल्या म्हणप कारण संघाचो कार्यवाळ आशिल्लो तालुक्याचा मागी संघात त्यांनाही भाजपात काम वेंचणुके वेळार तुमचो अणुभव कसो आशिल्लो पहिलीच वेचणूक जेव्हा तुम्ही लढली पहिली वेचणूक साधारण म्हाका दिसता आता पंचायत वाड्या खर्च आहे खर्च आले मतदारसंघात कोणाक कार्यकर्त्याक को को पैसे दिवचे पडले ना सगळे कार्यकर्ते म्हणजे स्वतःच्या पदरमोड करून माझे काम केले मग याद जाता मी खूप प्रचाराक वताले वाड्या वाड्यानी थंय गावचे लोक जेवपाची तयारी करताले वाड रांदून वाडटाले सगळे आणि कार्यकर्ते त्याचे काम करताले आता राजकारण म्हटले की दिसभर घराबाहेरच राहत ठरलेले असं म्हणजे कार्यकर्त्यांक के कार्यकर्त्यांकं केना सर्वसामान्य जनतेक मिळे अशा वेळात तुमच्या घरच्यांचो म्हणजे खास करून घरकान जावं भुरगीं हांचो प्रतिसाद कसं किती आशिष घरीच्या सद राजकारण कर पूर्ण आसता असता आजपर्यंत म्हाका याद जाता घर म्हणतो बारा रातचो केन्नाच पावूंक ना आज आजपर्यंत सदांच लोकांबरोबर असत लोकांबरोबर मिसळून राह हो, आणि पार्टीचे काम करप हे चाललेले असं म्हणजे सतत सदच फाटबळ मेळा असं म्हणू येतात घरच्याचे पाठबळ सगळ्यांची फाटबळ मेळापर सगळे भावांचे सगळ्यांचे पाठबळ फाटबळ मेळा तुम्ही भाजपचे सुरवाती कार्य कार्यकर्ते म्हणजे सामान्य कार्य करतो ते आमदार मागीर मंत्री भाजप प्रदेश अध्यक्ष आणि उपरात राज्यसभा खासदार अशोक वेगवेगळ्या वेग जबाबदाऱ्या तुम्ही यशस्वीपणान पार पडल्यात एक राजकारणी म्हणून एक कार्यकर्ता म्हणून हातूंतली खंची जबाबदारी कठीण आणि आव्हानात्मक आशिल्ली अशें तुमकां दिसता कठीण म्हणजे तशी राजकारणात प्रवेश करप आणि काम करप खूप कठीण असतं प्रत्येक दिसा वेगवेगळ्या लोकांची अपेक्षा खूप असतात ते एक राती शक्य आहे ना लोकांक दिसतं दा लो। की ते आमदार झालो आता आपले काम जातले कार्यकर्ते ववरुरता खूप जणांचे अशा झालं की त्यांची अजूनही कामं जात नव्याण्णव ते कार्यकर्ते बरोबर असते ते अजून काम जाना तशी राजकारण काम करत खूप कठीण जबाबदारी असते खास जबाबदारी आमदार असू प्रदेश अध्यक्ष असू मंत्री जालो गोंयचो मागीर राज्य खासदार जालो सगल्या सगळे सदायक तरी आव्हानांय आसतात आसतात प्रत्येकाची अपेक्षा आसता न्ही ती आमी फूलफील करपाक पावना सो तुमी सुरवाती पासून भाजपाचे कार्यकर्ते म्हणून वावले जेन्ना पक्षाची स्थापना जाली तेन्ना सावन तुमी भाजपा वांगडा आसा सुरवातेक मनोहर भाई पर्रेकर भाजपाचे म्हणजे भाजपा सरकाराचे मुख्यमंत्री जाले त्या वेळा भाजपा भारतीय जनता पार्टी आनी आताची भारतीय जनता पार्टी हितून किती बदल असा असे दिसत त्या वेळ आणि आता त्या वेळ साधारण नव्याण्णवात भारतीय जनता पक्षाचे तळान गळान काम करपी कार्यकर्ते आमदार झाले मागीर प्रभाकर गावकर आसूं विश्वास सतरकर आसूं किंवा सरण तानावडे आसूं रामराव देसाई असू असे खूप कार्यकर्ते आमदार वासू वासु, वासु मेनगावकर विजय पैकोत असे कार्यकर्ते आमदार झाले आणि मागीर थोडे थोडे करून पक्षाचे गरजेनुसार सरकार स्थापन असू मनोहर पर्रीकरच्या नेतृत्वा सकल एक ग्रुप पक्षा बरोबर घेतला आणि सरकार आम्ही स्थापन केले त्याच्यानंतर मागीर सरकार स्थिर उरपा काँग्रेसचे दहा आमदार घेतले <laughs> परत दोन आमदारांनी राजीनामा दिला सुभाष भाऊ शिरोडकर आणि दयानंद सोपटे आणि मोगो पक्षाचे दोन आमदार आणि <laughs> सरकार आम्ही त्यांना स्थिर केले मनोरभाई बरे <laughs> मागीर आणि आरोप लागले पण खरे खूप बरे दिसले एकू आमदाराक कसलीच लालच ना पैसे न दिदा आमदार भारतीय जनता पक्षा आले हे म्हाका खूप कारण आता आम्ही महाराष्ट्रात पळतात खूप जण आमदारांना दिसले की म्हणजे पन्नास खोके सगळे ओके म्हणतात असे एक सुद्धा खोको कोणाक दिवचो दिवस पडलो ना महाराष्ट्रात कितपत खरं म्हाका कांय खबर ना पण ते उरले गेले की आमदार पयशांनी विकते गेले वता पण हा अध्यक्ष आशिल्लो चौदा आमदार हाडले एक रात्रीन हाडले म्हणजे आता एकल्याय mm. मनशाक एक पैस उरना कस व्यवहार जाऊ ना विरोधकांनी केले की पैसे घेऊन घेऊन एक पण पैसे सध्या पहिली वचत त्यांनी पक्षांतर करपचे प्रकार वाढले म्हणजे पुराय देशभर म्हणून आणि गोयंतर खूपच लागले सो तुम्ही सुरुवातीपासून भाजपचे कार्यकर्ते जे सुरुवातीपासून आज मेन पक्षाकडे एकनिष्ठ असा So, सध्या पक्षांतर करपी लोकप्रतिनिधी आसात असतात त्यांच्याविषयी तुमकां किती दिसता पक्षांतर करपी लोकप्रतिनिधी आसा की वेळेनुसार पळतात पक्षाक गरज तेन्ना पक्षान केले आसा आमदार घेवन सरकार स्थिर केला किंवा संख्या पक्षा भितर आमदाराची वाढयला एक... एक... आणि हे कशें सांगू म्हणजे एक दुसरी बरं आसा कारण स्थिर सरकार मेळटा आनी प्रमोद सावंत सगळे आम्हाला सरकार गोंयची प्रगती करता आणि बरे कामूय करता okay. सामान्य कार्यकर्तो ते राज्यसभा खासदार हज मी साबार जबाबदारी पार पडल्या आता कितें करपाचो विचार आसा फुडाराक म्हणजे पक्षाचे काम करीत <laughs> आनीक का। पक्षाने काम करताना पक्ष जी जबाबदारी देतो ती जबाबदारी निमूटपणे पार पडे आज वेळ करीत आल्या त्या पुढे फुले आता दोन हजार सत्तावीस विधानसभेची वेचणूक सो गोय लोकांचा असं तर्क असा की विनयभाई तेंडुलकर परत एक खेपे गोयच्या राजकारणात पावल घालतले वेचणुके उभे राहतले हत कितपत तथ्य असा वेचुके उभे राहतो म्हणजे पक्षाची तिकीट मेळी पक्षच उमेदवार म्हणून असतो हे भीत दर खूप तर कार्यकर्ते तयार झालेले असतात किंवा प्रत्येक दिसतात अपेक्षा आपण आमदार जाऊचो आणि पक्षान तर तिकीट निश्चितपणा राहण्याची तयारी असतली आणि लोकांच्या कार्यकर्त्याच्या बळाची राहण्याची तयारी असतली आज म्हणजे पक्षाची खरेच खूप मला बरे दिसले वाढदिवसा निमतान आज मतदार संघातला आमदार आज गोयच्या राजकारणात गोंयच्या विधानसभेन सभापती म्हणून पावता ओके okay. हे वाढदिवसा ती म्हाका पक्षान दिली आणि मुख्यमंत्र्याने okay. okay. दिल्ली मोठी भेट असा ओके आणि ही आयुष्यभर केन्नाच विसरचो ना आणि म्हटल्यार ज्या उद्देशान म्हणजे विद्यार्थी दशेंत असताना ज्या उद्देशान तुम्ही राजकारणात पावल घालली तो तुमचा उद्देश साध्य झाला म्हणजे आज मेरेनच्या राजकीय पुरायपणान समाधानी आजकीय प्रवासाची पुरायपणान समाधानी असा कारण मागे असताना मेळा स्वतः कष्ट करून मेळाले असा जे दीस रात काम केले श्रीपाद भाऊ बरोबर काम केला मनोहरभाई पर्रीकर बरोबर काम राजेंद्रबाई आल्लेकरा बरोबर काम केला किंवा लक्ष्मीक पार्सेकरा बरोबर काम केलं तसे बातीचे खूप जण आदीश दोन आम्ही दत्ता कोरकर सा, नरेंद्र सावयकर असा गोविंद पर्वतकर संजी देसाई आशे पहिलीचे खूप कार्यकर्ते आणि आता सावड्डे तर सगळेच मावळे माझे बरोबर आशिले खूप नव्याण्णव तर म्हाका दिसता अवघे काही दोन अडीच लाखा भितर हांव निवडणूक खर्च करून निवडून आयला मागीर हे आता पंचायतीन लोक पोडात एक पंचायत खर्च असा इतके खर्च विधानसभा निवडून आता वचत ते म्हणजे असं एक होलत की जे कोण ज्येष्ठ राजकारणी असा त्याने राजकारणातल्या निवृत्ती घेवची आणि नवे पिढी जी असा त्यांना प्रोत्साहन दिवचे म्हणून हे जे तुमचे किती मत आता राजकारण निवृत्ती बी प्रत्येका शकना निवृत्ती म्हटल्या जे खरंच जाणटे झाले ताणी निवृत्ती घेऊन तर पिळे मुखार जाणटे म्हणजे आता जाणते कसं अर्थ मग लाव तो कळण आमच्या पार्टी म्हटलं की सत्तर वर्षा जातगर एक स्वघोशीन माग उभे राहत ना असे म्हटलेले असा आणि त्या मताचा हा आज सत्तर वर्स जातगर पार्टीकडे तिकीट मारच ना आणि पुढे राजकारण निवत रावचं ना पक्षाचे काम करीत राहतो पण निवडून येऊतल्या सत्तर वर्षांत तरुणांची संधी दिवपाची आणि दुसऱ्या तरी संदी देऊन पार्टीच्या हिरू फुढे काढ बाई दोन हजार बारां तुम्ही भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आशिले सो त्या वेळार मोदीजीं तुम्ही तसं पंतप्रधान पण प्रत्या उमेदवार म्हणून प्रमोट त्यांना सो तुम्ही जे पक्षाचे कार्य हातीने घेतलेले पक्षवाढीचे कार्य हातीन घेतलेले सो जाऊन भारतीय जनता पार्टी गोयात म्हणजे मूळ धरले म्हणून हांव पसवत असा त्या संदर्भात त्या तुमच्या कार्यकाळाचो थोडं अनुभव सांग दोन हजार बाराक हांव अध्यक्ष तेन्ना मेंबरशीप ड्रायव्ह जाताली पळय तेन्ना गोंयचो हांव प्रमुख आशिल्लो मेंबरशीप आनी त्या वेळाचेर पाच रुपया मेंबर जाताले आम्ही आणि प्रत्येक मतदारसंघात चाळीसही मतदारसंघात गावगावांनी वचून जे रातचे सुद्धा वचून आम्ही मेंबरशीप केली त्यांना साधारण देशा भीतले पहिलेच राज्य असताले साधारण सगळे जवळ जवळजवळ तीस ते बत्तीस पर्सेंट वॉटरचे आम्ही मेंबर केले ती तीन लाख चाळीस हजार साधारण मेंबर त्यावेळे भारतीय जनता पक्षाचे जले फ त्यानंतर मोदीजी आले त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणी गोयंत झाली आणि ते राष्ट्रीय कार्यकारणी मोदीजीक ऑल इंडियाचे प्रचार प्रमुख म्हणून त्यांची जाहीर नियुक्ती झाली आणि त्यांचे जाहीर नाव झाले आणि सगळ्यात देशभर टीम एकच चॅनलचे फोटो हा मोदी काल्याण घालता हार घालता आणि राजनाथ सिंग त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष गोयंत झाले आणि तो स्मरणी माझे शेवटचे लाईफ विसरपासून क्षण ना प्रत्येक मोदी मोदीजी हार घालता दाखताले प्रधानमंत्री तोच फोटो परत परत तोच व्हिडिओ सगळ्यांना देशभर दाखल कारण मोदीजीक हा हार घालता आणि mm -hmm. त्यांचे स्वागत करता mm -hmm. त्याच्यानंतर मागीर सदान तानावडे मागीर दामू नाईक झाला यांच्यांनी काम वाढलं सगळ्यांनी आणि माझी चुरल्यानंतर चौदा आमदार पण तो स्मरणीय क्षण असा mm -hmm. त्यावेळ विरोधक आमचे सरकार देऊप प्रयत्न करताले mm -hmm. नोरबाई त्यांना वेंटिलेटरचा आशिल् म्हटले आता ते परमिशन एम्सान वचून ते फुड्यान कोण कोण आशिल्ले दोन आमदार येतात त्यांना व्हडले फोंडाने हांवें कागदा बघले आनी तीग चार जण आशिले ते कोणाक कळचे न्ही म्हूण दोन आमदाराचे फोट त्या दाखयलो बेडार आसतना आनी हे सोयरे येता म्हटले की म्हटले आनी पक्ष अजूनही त्यावेळे दोन काँग्रेसच्या आमदारांनी दिलो दिला भारतीय पक्षात प्रवेश कर दिल्लीत प्रवेश झाला आणि फेस केले इलेक्शन ते दोघे निवडून आले म्हणजे आता फुडाराची जर वाटचाल जर पळत जर भाजपाक गोयात तरी आणि पुराय देशभर म्हणा उज्ज्वल भगिता बी असतात असं म्हणू येतात निश्चितपणे खूप आता पै बावीस तारखेसून जी एस टी दो देशभर mm. आणि त्या खूपशो खाप वस्ती असू किंवा इलेक्ट्रिकल आसू किंवा वाहनं असू ही पांच पर्सेंट जी एस टी राहिली तेका साठ सत्तर हजार रुपये वाहनं देवले तीन हजार रुपये टी वी देवलो mm. ए आसा आिज असा फेन हे सगळं गोष्टी mm. देवलेल्या असा किंवा पेक्ड फूड आसा mm. तें था था 27 27 एक एक वन वन ते दौले असा हे खुबशे हेजो फायदो भारतीय जनता पक्षा जातलो आनी परत एक फावट गोय भारतीय जनता पक्ष सरकार सत्तावीसान सत्तावीस म्हटलं आमी कार्यकर्ते प्रयत्न करून सत्तावीस मतदारसंघ हाडपासून आमचा प्रयत्न असतो आनी एक विशय आशिल्लो तो म्हटल्यार सत्तावीसां गोंय विधानसभेची वेंचणूक जाता आनी रोखडीच एकोणतीस दोन हजार एकोणतीस वन नेशन वन इलेक्शन हें जावपाची शक्यता आसा त्या संदर्भात तुमकां किंवा दिसता वन नेशन वन एलेक्शन हे आमचे पक्षाचे में में mm. का एक कार्यक्रम आम्ही पहिलीच सांगलेलं असा आणि सत्तावीस जातगर एखाद्या वेळ कशे असं सांगा जाईना एकोणिसां mm. लोकसभेचे इलेक्शन एक असतं mm. आणि एखाद्या वेळ समज तसं कितें कायदो करून परत एखाद्या वेळेस वचपाक सांगू शकना सत्ता येतो सांगू शकना तरी कायद्या भीत बदल करून के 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 ते केंद्रीय नेतृत्व असा किती करप कारण त्याचे एक वन नेशन वन इलेक्शन झाल्या खूप जणांना फायदा होता कारण इलेक्शन कोल्ड ना एकदाच कोल्ड लागतो ना विधानसभे तीन महिने लोकसभे खात जिल्हा परिषदेखी कोड लोकांक तेंच त्रास जाता त्या लोकांक त्रास सावची न्ही म्हणून ओके कायदो करपाचो अशें हें गोंयच्या राजकारणांतलें नम्र आनी संयमी व्यक्तिमत्व पक्षनिश्ठां म्हळ्यार कितें हें विनय भाई तेंडुलकर हांचे कडल्यान शिकचें मुद्दम सांगन दिसता आज दाबाळ मतदार संघाचे आमदार डॉक्टर गणेश गांवकर हांची गोयचे सभापती म्हणून निवड जाल्या आणि ही आपल्या वाढदिवसची सगळ्यात मोठी आणि अमूल्य अशी भेट असे मानपी विनयभाई तेंडुलकर हाचे फुडे पक्षनिष्ठा आणि दुसरी असूकूच शकना आणि गजाल खास नमूद करीन दिसता दोन हजार तीन सालात जे सर्गेस्त मनोहरभाई पर्रेकर मुख्यमंत्री आशिल्ले केंद्र सरकारान कायदो केलो आणि मंत्र्यांचा आंकडो जो आता तर डिलिमिटेशन या तेरा वयल्यान बारांचे हाडपाचो निर्णय झाला मुख्यमंत्री भाई पर्रीकर नव्हे सरकार आशिल्ले तांचे टेंशन आले की आता काडपाचो कोणा सगळ्यांक कोणाकूच दुखूक शकना तांचे वयलो ताण ओळखून पक्षनिष्ठा नदरे मुखार दवरून आणि मुख्य म्हणजे स्वताच्या घरकांनी एका शब्दान कळे नसतना सकाळी मंत्री म्हणून पणजे गेल् विनयभाई तेंडुलकर स्वेच्छेन आपल्या पदाचा राजीनामा देऊन सांचो घरा येतना साधो आमदार म्हणून आलो ही त्यांची पक्षनिष्ठा विनयभाई आज तुमचा वाढदिवस तुमकां शुभेच्छा दिवस कार्यकर्त्यांची इतकी गर्दी असताना तुम्ही आमका वेळ दिला त्या खातीर गोवा न्यूज चॅनल तुमका परत एक फावट दिनवास देता गोवा न्यूज वन वतीन तुमका वाढदिवसाची परत एक फावट हून हुनीत परबी आणि गोवा न्यूज चॅनल तुमका फुडारा देव युन देतात आयज आमचे एक ज्येष्ठ नेते सावडे मतदारसंघाचे आदले आमदार मंत्री आमचे पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार माझे मित्र आणि माझ्या खांद्याक खांद इलेक्शन करपी विनय तेंडुलकर भाई त्यांचा वाढदिवस असा त्या वाढदिसच्या निमित्तान हांव तांकां खूप खूब शिप शुभेच्छा कडेन असे मागता की त्यांना बरे आरोग्य भरपूर आयुष्य आणि त्यांची भरभराट जाऊची अशा पद्दतीची या दिसा हांव शुभेच्छा देऊन आनी चड चोड़ देव बरें करू म्हणटा हांव शिरीष देसाय साकोर्डा म्हाजी सरपंच डेप्युटी सरपंच आणि आता एक्झिस्टींग पंच आय विनयबाईचो वाडदीस असा आणि हांव खूप खूप शुभेच्छा म्हणजे भारतीय जनता पार्टीची सुरुवात जी सावड्यान केली ती विनयबाईन केली आणि याद जाता आमच्या घरा येऊन तो मला घेऊन तेतूंतल्यान आमी पक्षाच्या कामां ओडले गेले आमचो आम तसो तो, तो, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी सावड्डे मतदारसंघ आमचो तसो तो, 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 तो राजकीय क्षेत्रातलं गुरु अशें म्हणटा जाता हांव तेका खूप शुभेच्छा येणाऱ्या कालावधींत तेंचो जे राजकीय हे आसा ते सफल जावनी अशी देवाकडे मागणी करता आयु आयू, आरोग्य भरपूर जावनी आणि त्यांची अशीच प्रसिद्धी जावनी अशी हांव मागता आणि परत एकदा तेंका वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द सोंपयता माझे नाव रुपेश देसाय हांव सावड्डे मंडळाचो जनरल सेक्रेटरी भारतीय जनता पार्टीचा आणि आमचं आदलो आमदार या भागाचो आणि बी जे पीचो ज्येष्ठ नेता तसोच फॉरेस्ट एक्स मिनिस्टर तसंच राज्यसभा खासदार आणि बीजेपीचा दोन फावटीचा अध्यक्ष झाला असं सगळी पदां बुसवून एक निस्वार्थी मणीस असं म्हणतात विनयभाई तेंडुलकर सो त्याचा बर्थडे असा आय त्या बर्थडे त्या शुभेच्छा दीर्घ आयुष्य तेका मेळो म्हणून ईश्वराच्या चरणी मागता आणि त्याच्या मनातली सगळी इच्छा असा ते परिपूर्ण जाऊन ये